हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% State Quota BAMS BHMS result हा लागलेला आहे. 15% All India quota only private महाराष्ट्रासाठी हा देखील रिझल्ट लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस करणार आहे की 85% State Quota आणि 15% ऑल इंडिया कोटामध्ये डिफरन्स काय आलेला आहे, हे मी तुम्हाला आज डिस्कस करणार आहे. कोणतं कॉलेज कोणत्या रँकला कोणत्या स्कोरला भेटलेलं आहे 85% ॲज वेल ॲज 15 टक्क्यासाठी, आपण ते पाहणार आहोत. आणि मी खूप वेळेस विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे, बाबांनो, 15 टक्क्यासाठी रजिस्ट्रेशन करा, फायदा आहे, फायदा आहे पहिल्या राऊंडसाठी. पण ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले नाही त्यांना बॅड लक आहे, कारण की सेकंड राऊंडला जर तुमचा विचार असेल रजिस्ट्रेशन करायचा तर कट ऑफ हा वाढणार, तर तुम्हाला कॉलेज नाही भेटणार. जर करायचं असेल तर कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी करायचे ते देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. मी 8 कॉलेजचे तुम्हाला एक्झाम्पल सांगणार आहे. तेच कॉलेज 85 टक्क्यामध्ये कोणत्या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि 15 टक्क्यामध्ये कोणत्या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे, कोणत्या स्कोअरला भेटलेला आहे, आपण हे डिस्कस करणार आहे. ओनली 85% 15% डिफरन्समध्ये मी तुम्हाला 8 कॉलेजचा कट ऑफ शेअर करणार आहे. यानंतरचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेलच. ओके, आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% State Quota आणि 15% ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे, डिफरन्स काय आलेला आहे, आपण ते पाहणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं 15 टक्क्यासाठी, पण तुम्ही ऐकलं नाहीये, माझ्या विद्यार्थ्यांनी देखील ऐकलं नाहीये. ओके, यानंतर मी 85% 15 टक्क्याचा कट ऑफ मी तुम्हाला 8 कॉलेजचा सांगणार आहे. सेम 15 टक्क्यामध्ये डिफरन्स काय आलेला आहे आणि 15 टक्क्यामध्ये डिफरन्स काय आलेला आहे. ओके, यानंतर all India rank SML score मध्ये आपण डिफरन्स डिस्कस करू, 85% ॲज वेल एज 15%. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा 85% 15% ऍडमिशनची डेट्स काय आहे. ज्या विद्यार्थ्याला BMS BHMS भेटलेला आहे अशा विद्यार्थ्यांना 17/9/2025 पर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. 5:30 पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला फ्री एक्झिट घ्यायची असेल तर काय करायचं आहे तुम्हाला, इफ तुम्हाला जर फ्री कॉलेज आवडलं नसेल, फ्री एक्झिट घ्यायची असेल तर काय टेन्शन घ्यायची गरज नाही, कॉलेजला देखील इन्फॉर्म करायची गरज नाही. तुम्ही नाही गेलात तरी तुमची ऑटोमॅटिक फ्री एक्झिट होऊन जाईल, त्यामुळे फ्री एक्झिटचं काय टेन्शन घेऊ नका. आणि फ्री एक्झिट ही फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच असते. आलं लक्षात? फ्री एक्झिट फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच असते. समजलं तुम्हाला? आलं लक्षात? सो गाईज, यानंतर आपला सेकंड टॉपिक काय आहे पहा, 15% ऑल इंडिया कोटा रजिस्टर. मी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं 15 टक्क्यामध्ये रजिस्ट्रेशन करा. आता तुम्ही स्वतः पहा लास्ट विद्यार्थी कोणत्या स्कोरला लागलेला आहे 85% ॲज वेल ॲज 15 टक्क्यामध्ये, आणि डिफरन्स काय आहे ते देखील सांगतो तुम्हाला. आणि हा फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच आहे आणि दोन्हीमध्ये 97 कॉलेजेसच होते, 97 कॉलेजेसच होते. आलं लक्षात? समजलं तुम्हाला?
सो गाईज, पहिल्यांदा पहा, भंडाऱ्याचं कॉलेज भेटलेलं आहे 85% लास्ट विद्यार्थ्याला आणि त्याचा स्कोर होता 337. त्याचा स्कोर काय होता? 337. आणि ओपनचाच विद्यार्थी सांगेल बरं का, कारण की कॅटेगरी 15% नसते, पण ओपनचा विद्यार्थ्याला 337 मार्काला सीट भेटलेली आहे. आणि या ठिकाणी गेल्या वर्षीच्या तुलनेत 405 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, तर 68 मार्काचा फरक पडलेला आहे. 68 मार्काचा फरक पडलेला आहे या दोघांमध्ये. लक्षात समजलं? यानंतर चंद्रपूर कॉलेज अलॉट झालं. आता 15% चंद्रपूरचं कॉलेज अलॉट झालेलं आहे लास्ट विद्यार्थ्याला आणि विद्यार्थ्याचा स्कोर पहा 292 आहे. 292च्या विद्यार्थ्याला BMS भेटलेला आहे 15% पहिल्या राऊंडला आणि 337 ला 85%. सो गेल्या वर्षीच्या तुलनेत यामध्ये देखील 68 मार्काचा फरक आलेला आहे. पण 15% आणि 85% किती मार्काचा डिफरन्स आलेला आहे? 45 मार्काचा डिफरन्स आलेला आहे. सो गाईज, एक नोट आहे ती पहा. नोट काय आहे? 15% ऑल इंडिया कोटा सेकंड राऊंडचा कट ऑफ हा जास्त राहणार आहे, तर विद्यार्थ्यांनी रिस्क घ्यायची नाहीये रजिस्ट्रेशन करण्यासाठी. कोणत्या विद्यार्थ्यांनी? ज्या विद्यार्थ्यांना 290 ते 340च्या आत मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला रजिस्ट्रेशन करायचा विचार करायचा नाही. आता सांगतो, कट ऑफ हा जास्त जाणार. मोस्ट ऑफ सर भरपूर विद्यार्थ्यांना माहीत आता झालेला आहे 292ला BMS ची सीट भेटलेली आहे 15%. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, 85% State Quota and 15% all India quota 2025 first राऊंडचा cut off. पण कोणता 8 कॉलेजचे एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला कट ऑफ मध्ये डिफरन्स सांगणार आहे, 85% ॲज वेल ॲज 15%. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, कॉलेजचा कोड आहे 3111, सुमतीबाई शहा आयुर्वेदिक कॉलेज जे की पुण्याचं आहे. तर 85% हे कॉलेज 1,12,360 या रँकला भेटलेलं आहे. तर 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये हेच कॉलेज 1,47,009 या रँकला भेटलेलं आहे, या रँकला. तर स्कोर काय होता? 85% 456 ला भेटलेला आहे, 85% 456 ला, पण 15% 435 ला हे कॉलेज भेटलेलं आहे 15%, म्हणजेच 21 मार्काचा फरक आलेला आहे. 85%च्या तुलनेत 21 मार्काचा फरक आलेला आहे 15%. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज, यानंतरचं कॉलेज आहे 3152, कॉलेजचा कोड आहे शामराव पाटील आयुर्वेदिक कॉलेज जे की सोलापूरचं आहे. हे कॉलेज 85% 2,95,796 या रँकला भेटलेलं आहे. तर 15% हे कॉलेज 4,26,266 या रँकला भेटलेलं आहे. तर स्कोर काय होता 85%साठी? 359 मार्काला भेटलेला आहे 85% हे कॉलेज. पण हेच कॉलेज 15% 306 मार्काला भेटलेला आहे, 306 मार्काला, म्हणजेच 53 मार्काचा फरक आहे, 53 मार्काचा. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत होतो 15% रजिस्ट्रेशन करा बाबांनो, करा, तुम्हाला फायदा होईल. 50,000चा विचार करू नका, कॉलेजचा विचार करा, तुमची विश. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे 3 नंबरचं, 3295 कॉलेजचा कोड आहे, SMT आयुर्वेदिक कॉलेज, जे की यवतमाळचा आहे. या कॉलेजचा ऑल इंडिया रँक होता 85% साठी 3,17,046 आणि 15% आम्हाला काय रँक आलेला आहे 4,44,118 याच कॉलेजसाठी बरं का. तर 85% मध्ये 350 ला हे कॉलेज भेटलेलं आहे, तर 15% मध्ये फक्त आणि फक्त 300 मार्काला हे कॉलेज भेटलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी 50 मार्काचा फरक आलेला आहे, 50 मार्काचा. ओके, यानंतर पुढचं कॉलेज पहा, 3139 कॉलेजचा कोड आहे, विवाद अनिशा आयुर्वेदिक कॉलेज, जी की धुळ्याचं कॉलेज आहे. 85% मध्ये हे कॉलेज 3,20,370 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे, तर 15% मध्ये 4,45,390 या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. तर स्कोर काय होता 85% साठी 348 या स्कोरला भेटलेला आहे 85% मध्ये, पण 15% मध्ये फक्त आणि फक्त 299 या स्कोरला भेटलेला आहे कॉलेज. ॲव्हरेज मधलं कॉलेज आहे पण 299 ला भेटलेला आहे आणि या ठिकाणी 49 मार्काचा फरक आहे, 49. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं कॉलेज पहा, 3156 कॉलेजचा कोड आहे, शिवगंगा आयुर्वेदिक कॉलेज, जे की गेल्या वर्षी आलेलं आहे, सांगलीचं कॉलेज आहे. या कॉलेजचा ऑल इंडिया रँक 85% साठी होता 3,17,268 आणि 15% साठी काय आलेलं आहे 4,17,778. आता स्कोर पहा, 85% मध्ये हे कॉलेज 349 या मार्काला भेटलेलं आहे, पण 15% मध्ये शिवगंगा हे कॉलेज 297 मार्काला भेटलेलं आहे, 297, म्हणजे या ठिकाणी 52 मार्काचा फरक आहे. पहा गाईज, किती मार्काचा फरक आलेला आहे 15% आणि 85 मध्ये. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगत होतो 15% साठी रजिस्ट्रेशन करा, फायदा होईल. खूप विद्यार्थ्यांनी तर एक दोनच ऑप्शन टाकलेले, चांगला स्कोर असू नये आणि त्यांना कॉलेज भेटलेलं नाही. ओके, यानंतर पुढचं पहा, सहावं कॉलेज आहे, 3153 हा कॉलेजचा कोड आहे, नंदुरबारचं आयुर्वेदिक कॉलेज आहे नंदुरबारचं. हे कॉलेज 85% मध्ये 3,59,010 या ऑल इंडिया रँकला भेटलं होतं, तर 15% मध्ये हे कॉलेज 4,57,097 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. तर स्कोर काय होता 85% मध्ये हे कॉलेज 332 मार्काला भेटलेलं आहे, तर 15% मध्ये 295 मार्काला हे कॉलेज भेटलेलं आहे. आलं लक्षात, म्हणजे 37 मार्काचा फरक आलेला आहे, 37. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, सातवं कॉलेज आहे, 3290 कॉलेजचा कोड आहे, राजर्षी शाहू आयुर्वेदिक कॉलेज, जे की बुलढाण्याचं आहे. हे कॉलेज 85% मध्ये 3,53,901 या ऑल इंडिया रँकला लागलेलं आहे, तर 15% मध्ये 4,62,749 या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे. तर 85% मध्ये हे कॉलेज 334 मार्काला गेलेलं आहे तर 15% हे कॉलेज 293 मार्काला गेलेलं आहे, 293 मार्काला, म्हणजेच या ठिकाणी 41 मार्काचा फरक पडलेला आहे. 85%च्या तुलनेत 15%ला खूप विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. लक्षात समजलं तुम्हाला? आता यानंतर शेवटचं कॉलेज पहा, 3291 कॉलेजचा कोड आहे, सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज, जे की चंद्रपूरचं कॉलेज आहे. हे कॉलेज 85% ओपनसाठी 2,98,458 या रँकला भेटलेला आहे. लक्षात? तर 15% हेच कॉलेज 4,66,944 ला भेटलेला आहे आणि तो विद्यार्थी आहे 292चा, 292 ला 15% हे कॉलेज भेटलेलं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला 15% आणि 85% किती मोठा फरक आलेला आहे BMS प्रायव्हेटसाठी, समजलं तुम्हाला? आलं लक्षात? कट ऑफ मध्ये डिफरन्स क्लिअर केलेला आहे तुम्हाला मी आता सांगतो. 15% ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते विद्यार्थी खूप लकी आहेत, जे की 300 कितीच्या आत आहेत, 337च्या खालचे आहेत. आता 85% तुम्हाला हेच कॉलेज भेटणार बरं का, हेच कॉलेज भेटणार 85% शेवटी शेवटी, किती शेवटी शेवटी, पण यांना ते कॉलेज भेटलेले आहेत. आता 85% या स्कोरच्या विद्यार्थ्यांना कोणते कॉलेज भेटणार? भंडारा, गोंदिया वगैरे वगैरे, आणि नाहीतर नवीन आलेले आत्ताचे नवीन जे येणार आहेत कॉलेज तेच भेटणार. आलं लक्षात? त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी 15% ऍडमिशन घेतलेलं आहे, ज्यांना कॉलेज भेटलेलं आहे, ऍडमिशन घ्या, पुढच्या राऊंडसाठी थांबा, 85% थांबवू नका, कारण की आपले चान्सेस नाहीयेत ज्या विद्यार्थ्यांना 310च्या आत मार्क आहेत. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, नोट्स आहेत, काही नोट्स आहेत क्लिअर करतो. पहिली नोट पहा, 11 BMS च्या कॉलेजला मान्यता भेटलेली आहे, तर लवकरच 11 कॉलेज आपले BMS चे प्रायव्हेटचे येतील. साधारणतः 860 जागा वाढतील गाईज, 860 जागा वाढतील, हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेल. ओके, यानंतर पुढचं पहा, 15% ऑल इंडिया कोट्यासाठी सेकंड राऊंडचा कट ऑफ हा इन्क्रीज होईल, कट ऑफ हा वाढेल, कारण की 3800 विद्यार्थ्यांनी 15% रजिस्ट्रेशन केले होते, तर एक साधारणतः यामध्ये 100-200 जरी विद्यार्थी वाढले तर कॉम्पिटिशन होणार आणि 100% विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार. ज्या विद्यार्थ्यांना 340च्या पुढे मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर काय फायदा, म्हणजे काय नुकसान नाहीये, पण त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांनी करू नये. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, 85% सेकंड राऊंडचा कट ऑफ, 85% सेकंड राऊंडचा कट ऑफ 5-6 मार्कांनी खाली येईल, जास्त नाहीये, कारण की जोपर्यंत MBBS BDS चे सर्व राऊंड संपत नाहीत तोपर्यंत BMS BHMS चा कट ऑफ खाली येणार नाहीये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर 15% ऑल इंडिया कोटा BMS चा आता संपलेला आहे गाईज, 15% BMS चा आता सर्व संपलेला आहे, कारण की पहिल्या राऊंडला जे कॉलेज भेटलेले आहे तेच तुमचे राहतील, कारण की 290 ते 340च्या आतल्या विद्यार्थ्यांनी तर एक्सपेक्ट करू नये की मला 15% सेकंड राऊंडला कॉलेज भेटेल. आता सांगतो तुम्हाला, समजलं तुम्हाला?
काही विद्यार्थ्यांना समजेल, भेटेल, भेटू वाटतं, पण मी तुम्हाला ते नंतर सांगेल काय करायचंय काय नाही. आलं लक्षात? यामध्ये आजचा टॉपिक तुम्हाला क्लिअर केलेला आहे. तर या पुढचे व्हिडिओ असतील BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ, BMS प्रायव्हेटचा कट ऑफ, BHMSचा कट ऑफ, हे पुढचे 3 ते 4 व्हिडिओ राहतील. आलं लक्षात? या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि गाईज प्लीज तुमची कॅटेगरी मेन्शन करा कमेंटमध्ये. जर कमेंटमध्ये विचारत असाल, कॅटेगरी टाका, स्कोर टाका, ऑल इंडिया रँक टाका, SML टाका, त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला सेकंड राऊंडला कोणतं कॉलेज भेटू शकतं. BMS private असेल, BMS government असेल, BHMS असेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.